मित्रांनो जयंद आज मी नगर तालुक्यातील उप अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या बाहेर या ठिकाणी आंदोलनात बसलोय आज आंदोलनाचा कुठलाही हेतू नव्हता परंतु वारंवार माझ्याच निंबोडी गावातील जो केवळ दीड वर्षापूर्वी केलेला रस्ता त्यावेळेस तो तीन महिन्यात पूर्ण धूळझाण झाला होता रस्ता अजिबात डामटीकडून राहिलं नव्हतं त्या रस्त्याचा मी त्या वेळेपासून आजपर्यंत पाठपुरावा करतोय कारण की त्याचं अर्ध काम पुढचं मध्ये बाकी होत या रस्त्यासाठी जवळजवळ चार कोटी रुपये एवढा निधी बांधकाम विभागाला शासनाने मंजूर केलाय आणि आजची जर परिस्थिती पाहिली तर माझ्या निंबोडी गावात जे निंबोडी गाव ते खंडोबा मंदिर रोड आहे तो पूर्णपणे कायम रोड झालेला आहे सगळ्या लोकांच्या घरात धूळ धान होत आहे आमचं स्पष्ट हे म्हणणं होतं एक तर तुम्ही त्या ठेकेदाराकडून हा रस्ता पूर्ण करून घ्या नाही तर मग हे जे काही अंतर आहे या अंतराचे त्याला एकही रुपया देऊ नका परंतु आम्ही सातत्याने पाठपुरावा करून देखील सामाजिक बांधकाम विभाग यांनी कानाडोळा याकडे केला आहे आणि याचा मुख्य हेतू म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की घेतलेली टक्केवारी जी काही ठेकेदार कुठून ठेकेद टक्केवारी घेतली असेल त्यामुळे हे पूर्णपणे दुर्लक्ष दे करत आहेत परवा देखील मी या ठिकाणी आलो होतो उपाभियंता यांना भेटलो स्वतः भेटलो त्यांनी मला सांगितलं की हे काय सकाळी आम्ही भेटलो होतो चार वाजताच याचा मी मार्गी लावतो परंतु कुठलंही पत्र नाही आणि आज मी फोन करतोय तर ते फोन सुद्धा नाही राहिले त्यामुळे आज या गोष्टीचा निषेध आणि माझ्या निंबोडी गावात जर आम्ही सगळीकडे लक्ष येतो नंतर माझ्याच गावात जर एखादा रस्ता तीन महिन्यात खराब होत असेल तर मग दर आता यांना यांची जागा दाखवून द्यायची वेळ झाली त्यामुळे या ठिकाणी आम्ही कुलूप लावून आंदोलनात बसले आहोत